व्हिडिओ खाली जर का 100 कमेंट आल्या की आई वडिलांना फिरायला नाही जावा, तर मी फिरायला नेणार नाही. सध्याला गाडी आतमध्ये अशी पॅक केली आहे. ही बघा, हवा समजा धुरळा समजा खेकानाच गाडी होया, पॉवरफुल गाडी आहे. आज काय पण करून चालू करायची आहे. त्यासाठी मला खाली घरून चावी घ्यायची आहे. थोड्या वेळाने टमटम येत आहे, टमटममध्ये भरची आणि इंदापुराला नेऊन शोरूममध्ये टाकायची.
भाऊला पाहुणं होऊन गेले ती.
हां, काय म्हणते माणसं?
आणि रील स्टारवाल्याचा
गुड मॉर्निंग समजायला, मी MH 45 Rider. स्वागत आहे तुमचं आपल्या दुसऱ्या दिवशी त्या ब्लॉगमध्ये. सध्याला जेवायला गेले बघा, चकल्या आहे त्या, भाकर आहे, भाजलं शेंगदाणा नाही तर नंतर ना पापडी आहे, नंतर ना कुरड्या भातवड्या आहे त्या, उसळ आहे थोडी राहिली, उसळ आमच्या जागेची अजून. जेवण चालू आहे माझं. घामलाय आलाय घरात, मला लय घाम येतो कधी पण. आय करते चकल्या खायला. तात्याला फोन करतो आणि म्हणतो की नेहाला ये म्हणतो. आपला राहुल टॅटो स्टुडिओवाला, त्याला फोन केला आता. अरे लागा ही लागा माणूस मरायला लागले वन 2 मिनटं माणसाला मरायला टायमिंग असते लागा, ह्याचं एका मिनटात ह्याचं हेच बोल नाही. मला सांगून द्या मग कसं होईल तर पुढल्या माणसांचं पेशंटवरून जायचं जाग्याला. साहेब माहिती आहे ना ती 11330
नंबरवर कॉल करें.
बॉम्ब.
भाऊला पाहुणं होऊन गेले ती.
हां,
आणि रील स्टारवाल्याचाच मध्ये ती बायोडाटा पाठवा.
मग आता कशाला?
मग तुला बायको आणायची ना?
मला ना बाबा.
नाही तर मला जोर नाही आला काम कराय.
नाही, मी मला नाही का लवकर लग्न करणार?
लवकर लगीन लवकर आहे वय.
नाही नाही नाही, मला नाही लगीन करायचं.
ही तर माझं मनगटातलं गेलं नेट काम करून करून तुला भाकरी घालून घालून.
नाही, विषय काय झालाय, माझ्या भावाला दादा गेलं त्यांचं पाहुणं होऊन, मला काय माहित नव्हतं ह्या गोष्टी. हो का आता हे काय सांगते मला.
भाऊला पाहुणं होऊन गेले ती.
हां, काय म्हणते माणसं?
आणि रील स्टारवाल्याचा बायोडाटा.
मला माझं लगीनच नाही करायचं अजून, मला लगीन नाही करायचं.
मग असंच राहायचं काय वाट्या खातो एका गोळ्याच्या चपात्या कोणी लाटायच्या?
तू करत जा सीता, तू करत जा.
खातो एका एका गोळ्याच्या चपात्या आणि बायको नाही आणायची म्हणतो ती कोण गोळा लाटायचा एवढा मोठा?
तो लाटायचा, तो करायचा असतंय ते, पोराला खाय घालायचं तुझं काम आहे या.
मला नाही बाबा रानात मी म्हणत होय की पण.
हे मी ऐकलं होतं, आज माझ्या संग झालं या. भावाला पाहुणे होऊन गेली आणि म्हणते ते रील स्टारचा बावड्या पाठवा.
आणि ती
हा, काय करावं गड्या.
साड्या लिहिली त्याच्या घरी चल.
आ
कोण साड्या नेसवून त्याच्या घरी चल. फुकट खर्च करायला ग. कोण साड्या नेसवून त्याच्या घरी जाऊ?
ऐक, मी काय म्हणतो या, तुला मी पुण्याला फिरायला येतो, 7-8 हजार रुपये जात्याला.
हा हा हा.
चल तुला फिरवून आणतो मी. हाय काय इच्छा फिरायची?
कोण साड्या नेसवून त्याच्या घरी चल.
साड्यात जाऊ दे तिकडे, खरं नेतो फिरायला, खरं रिअल चेष्टा.
न बाबा काय करायचं?
ऐक एक सांगतो, ऐक एक, हिथनं आपण इष्टी पकडायची, हिथनं ठिकाणा तो आणि दादाना इष्टी पकडायची, पुण्यात उतरा हडपसरमध्ये.
हा हा. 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 बाप राहील तिथंच.
हडपसर ऐक की, हडपसरमध्ये एक दिवस मुक्काम करायचा, तिथनं जायचं दुसऱ्या दिवशी मॉल फिरायला, पूर्ण मॉल फिरायचा, यायचं डायरेक्ट इष्टी पकडायची, डायरेक्ट घरी यायचं निघून.
हा. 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 हम्म.
असं तर मी नाही सांगू तुला काय अडचण आहे तेव्हा.
समध्यांनी नाही जाऊन जमत. नानाला नानाला घेऊन
ह्या जर व्हिडिओ खाली जर का 100 कमेंट आल्या की आई वडिलांना फिरायला न्या जावा, तर मी फिरायला नेणार नाही. कमेंट करून सांगा मला समजान.
दादा सुद्धा मोर.
तुम्हाला मी समजायला आज ह्या खोलीमध्ये काय दाखवणार नाही. ह्या खोलीमध्ये का नाही एक अशी गाडी आहे, त्या गाडीचा मुकाबला करणारी आमच्या इथं आसपास कुठंच गाडी नाही. ह्या गाडीला नॉर्मल समजा अजिबात तुम्ही कोशिश करू नका, कारण मोबाईल चार्जिंग होतो. इथं जर बघितलं तर इथं एक बटन आहे जे ह्या गाडीमध्ये फुल पॉवर जनरेट करते. नंतर ना इथं एक बटन आहे, ही बटन ह्या दोन्ही लाईटला ह्या बॅटरी चार्जिंग करून आणली तरी पण चालू झाली गाडी. नंतर ना ह्या गाडीमध्ये ह्या इथं बघितलं ना, इथं ह्याला म्हणते ती एकदम बेरिंग क्लच, एकदम स्मूथ वर्किंग होतं ह्याच्यावर बघा तुम्ही. नाही, ही माझी गाडी एकदम पॉवरफुल, ह्यातमध्ये बरंच मॉडिफिकेशन इथं. नंतर इथं असं ही बल इथं ह्या बलापासून ना जेव्हा जेव्हा कुठं मी जातो ना तेव्हा ही लाईट रात्री लाईट ही लाईट द्यायचं, मग तिकडं बी एक आहे, नंतर ना इकडं बी एक आहे. एकदम पॉवरफुल गाडी आहे. ह्याला पाठीमागं मी आहे हे लावलेलं आहे बघा, एस व्हील लावलं आहे मॉन्स्टर एनर्जी म्हणून, लई जास्त पॉवरफुल गाडी ही. नंतर ना ही जे इंजिन इतकं खतरनाक आहे, BS3 ही गाडी, BS3 म्हणजे एकदम जुन्या जमान्यातली गाडी आहे आणि इतकी भयंकर पॉवर आहे ना ह्या गाडीमध्ये. ह्या गाडीचा मुकाबला करणार आहे ना R15ला ही चौथ्या गिअरमध्ये हरवते, तिला 6 गिअर येतो, लय पॉवरफुल गाडी आहे. तर ही गाडी 2 वर्षापासून बंद, ही माझ्या जुन्या घरामध्ये आहे. तर हिच्या बघा धुराळा बघा तुम्ही किती आहे ती. तर हिला आज आपण चालू करणार. हे बघा हिला इथं रुद्राक्ष इथं पॉवरफुल गाडी आहे. आज काय पण करून चालू करायची आहे. त्यासाठी मला खाली घरात चावी घ्यायची आहे. थोड्या वेळाने टमटम येतं आहे, टमटममध्ये भरायची आणि इंदापूरला नेऊन शोरूममध्ये टाकायची. तुम्हाला ह्या गाडीचा उद्या टेस्ट दाखवतो. ही गाडी फुल स्पीडनं पळती, 180च्या स्पीडने ही गाडी पळती. अमेझिंग. हिला काढतो साईडला. गाडी इथं लावलेली म्या, टमटम यायला लागलेला या, टमटम आलंय, लय घाण झाली गाडी.
तर खूप जास्त मुश्किल व्हायला लागली आम्हाला इथं. जावर कुठनं चाललाय वर? हां थांबा, येऊ दे पुढं, येऊ दे येऊ दे. धर ही ट्रिप आडवी यायला लागली आहे. जाऊ दे, थांब थांब. हां नीट लाव. हां ए जाऊ दे, अडकलं अडकलं अडकलं. हां जाऊ दे, ओके. हां त्यात भरतो आता गाडी, हे तर लावतो ही ढकलतो होतं. ओके ओके, सागर भाऊ आमचा आलेला आहे. सध्या गाडी फक्त लोड करायची आतमध्ये, आपल्याला उचलून ठेवू आतमध्ये. सध्याला गाडी आतमध्ये कशी पॅक केली या ही बघा, वा समजा धुरळा समजा खेकानाच गाडी होया. सध्या आता पॅक केली या आपल्या सागर भाऊ ना, एक नंबर पॅक केली या. सागर भाऊ तुझा कॉन्टॅक्ट सांग की जर कोणाला भाडं देत असेल तर नंबर सांग.
97 30 94 46 10.
हां हां जर कोणाला करायचं करा, एकदम बजेटमध्ये करून जाईन. आपण कोणाला स्पॉन्सर करत नाही, पण शेतकरी ना आपला जवळचा माणूस आहे, त्यामुळं आसपास टीमवरती असेल ना कधी येऊन फोन करा बिनधास्त या भावाला, काय अडचण नाही. लगा आम्ही जातो बसून, मी हाय असं जाणार या. चला आत्ता सध्या का आम्ही इंदापूरमध्ये आलेलो या आणि इथनं अजून 1-1.5 किलोमीटर राहिलं या, तर जाऊ लवकर गाडी देऊ त्यांना. हे बघा असा काहीतरी रस्ता एकदम भारी. पण टेंभुर्णीमध्ये खरं एका ब्रिजची गरज आहे, बस स्टॉपपाशी लय गर्दी होती भयंकरमध्ये. मामाला ओळख सांगितली, मामाला उघडलं, भारी वाटतं. आता गाडी डायरेक्ट आपण आतमध्ये जाऊन देऊ आणि 2 मिनिटामध्ये आपली गाडी खाली घेऊ. खाली घ्यायला चौका 5 लागतील. रिवर्स नेऊ बरं, रिवर्सच जाऊ दे, रिवर्स घेऊ आणि मग मस्त मध्ये पुढं काय करू, रिवर्स घेऊन तिला खाली उतरावू. वजन आहे दोन्ही बी टायरामध्ये हवा कमी असल्यामुळे राडा होतो, हिथनं जायची नाही गाडी, थांबू आणि हिथनंच गाडी उतरावू. चला गाडी आतमध्ये आणली मस्त मध्ये. बरं कधी होईन चालू? काय नाही, नुसती चालू करायची या. फक्त चावी तेवढी माझी घरी राहिली, फक्त तेवढं तुमच्या हिशोबाने करा. येताना मी चावी घेऊन येतो. हां फक्त चावी घरी राहिली या, पेट्रोल मी टाकले काय अडचण नाही गाडीत. सगळ्यामध्ये आपलीच गाडी फक्त उठून दिसते, बघितली कशी आहे. चला काय माहित नाही बरं का कसं काय झालं, गाडी तर आणली न उभा केली एका सेल्समध्ये गाडी चालवून दाखवतो मला बघा. ते बघा का दवाखान्यात आलं की पेशंट ऑटोमॅटिक नीट होतं या. काय भानगड काय माहित नाही, नीट झाली आता लय भारी वाटतं. जाताना चालवतं घेऊन जायची. ह्याचं काम किरकोळ करून घेतो मी आणि मग नंतर तर उद्या संध्याकाळी येऊन मी गाडी घेऊन जातो, बरोबर का? किरकोळ कामं करून घ्या गाडीचे माझे, ते थोडं रेडिएटर बघून घ्या, रेडिएटरचं बघून घेतो मी खाल्लं. रेडिएटरचं बघून घेतो, ह्यात कूलर नाही. आणि मग नंतर मी उद्याच्याला येतो, उद्याच्याला गाडी मी घेऊन जातो. काय किरकोळ काम असली करून टाकू. बघितली का, 1.5 वर्ष जरी गाडी उभा असल्यानंतर एक सेलमध्ये गाडी चालू झाली. ह्याला म्हणते ते भावांनो बजाज, आणि फक्त बजाजमध्ये पहिल्यापासून मी बजाजच्या गाडी वापरतो, त्यामुळे भारी वाटतं एकदम एकदम मस्त. चाय पितो, समजी कंपनी आली बघा इथं, समजी काम करायची ती. बरं बरं वाटतं का? व्हिडिओमध्ये बघा आता नाही दिवस, आज समोर समोर बघते त्या.
कसा आहे आपल्या टमटमचा वायपर, नाद नाही करायचा. लगा पाऊस ने चालू झालाय, जोरदार पाऊस चालू झालाय आणि निघालोय आम्ही. गाडी तिथं गेली की चालू झाली. त्याला म्हणलं किरकोळ काम तरी पण घ्या करून. आणि पाऊस लागलाय बघा आणि निघालोय आम्ही एकदम मस्त मध्ये. भारी वाटतंय पावसाचा चालायला. आणि सागर भाऊ लय भारी आहे, गावात एकच नंबर माणूस हा, नाद नाही करायचा. <laughs> गाडी लावली इंदापूरमध्ये. थोडं नॉर्मल तिचं काम करून घ्या म्हणलं. गाडीचं काय काम नव्हतं पण नॉर्मल करून घ्या म्हणलं कुलट.
पैसे बिनकाम इथं घर खर्च आहे नाही का?
हा.
पाऊस लागला ना.
काय येतोय काय?
कुठं?
नको, बस इथंच.
मला गाडी आणायला जायचं या, पण त्या आधी इथं आता आई धार काढणार नाही या. असला पाणी एंट्री यंदा झालाय समजा तिकडं आई गेली पाणी आणायला. धार काढते ना आई?
धार काढायची पण किटली राहील, किटली टोपात घेऊन आली.
हम्म. काय तू गडे, म्हणजे किटली ठेवली तर किटली नुसतं टोपान घेऊन आली या. आईची माझ्या लय मोठी बुद्धी.
गुरांच्या राड्यात.
आता काय करायचं?
आता काय करायचं मग? 5:30 वाजले ते.
हम्म.